जय शिवराय सर.
जय शिवराय. बोला.
तुम्ही अंदाजात सांगितल्याप्रमाणे सर, म्हणजे धुई दिसत आहे, आठवडाभर राहणार आहे आणि काही ढगांची देखील गर्दी होत आहे सर. तर नक्कीच आता इथून पुढील वातावरण कसं राहणार, दिवाळीत देखील पावसाची शक्यता आहे का? कारण की शेतकरी घाबरलेले आहेत सर, कारण की मागे जसा अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे त्यामुळे शेतकरी खूप घाबरलेले आहेत. तर नक्कीच काय अंदाज असेल सर?
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचे तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती बोलूयात, पण तत्पूर्वी एक सूचना अशी देण्याचा प्रयत्न करेन. दिलेला अंदाज आपल्या पेरणीचा खोळंबण्यासाठी किंवा कुठल्याही पद्धतीचा भाव संदर्भात किंवा इतर गोष्टीचा अडथळा होऊ नये या संदर्भात पूर्ण जाणीवपूर्वक दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या गोष्टी आहेत की याचा आपल्या कामाच्या नियोजनावरती फरक पडू देऊ नका. आणि सगळ्यात ज्या काही गोष्टी आपण सांगितल्यात की ह्या येणारा जो पाऊस आहे तो मोजक्या स्वरूपाचा असतो आणि स्थानिक वातावरणाचा जसा उळेवाचा पाऊस आपण म्हणतो त्याच पद्धतीचा आहे. तर आज 18 तारीख आहे. 18 तारखेला सुद्धा काही कन्नड सिल्लोडच्या तुरळक भागामध्ये एखाद दोन गावांना पाऊस होण्याचे चान्सेस असतात या गोष्टीमध्ये. आणि येणाऱ्या दिवाळीच्या पिरियडमध्ये <clears throat> 21 पासून वातावरण खराब होत जाईल, कधी खारी आभाळ कधी खवल्या खवल्याचा आभाळ. तर ह्या वातावरणाचा परिणाम जो आहे तो 22-23ला प्रभावी असेल. म्हणजे कुठेतरी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होणं, जसं मागच्या वेळेस झालंय काही गावांना तशाच पद्धतीचा आहे. यामध्ये सांगलीसारख्या, कोल्हापूरसारख्या आणि सोलापूरसारख्या पिकांना थोडा दिलासाही मिळू शकतो ज्यांना पाण्याची आवश्यकता आहे अशा शेतकऱ्यांना. आणि वीटभट्टी उत्पादकांना थोडा अलर्ट देखील आहे 22-23ला, 21, 22 ते 23 या कालखंडामध्ये. आणि हा पाऊस मराठवाड्यामध्ये जसा मागच्या 15 तारखेचा होता काही मोजक्या भागांमध्ये तशाच पद्धती आहे. थोडा व्याप्ती थोडा पहिल्यापेक्षा थोडी जास्त राहील. यामध्ये नांदेडचा समावेश, किनवट देगलूरचा आहे, हदगावचा पण आहे, लोहाचा पण आहे, यवतमाळ मोजक्या ठिकाणी, हिंगोली मोजक्या ठिकाणी, तुमचा परिसर सर गौरव सर चिखली वगैरे भाग सुद्धा मोजक्या ठिकाणी आहे.
हां.
जळगाव खानदेशचा भाग देखील ह्यावेळी मागच्यापेक्षा मागच्या एक दोन ठिकाणी पडला, पण ह्यावेळी थोडा जास्त व्याप्तीचा राहील. कन्नड, सिल्लोड, संभाजीनगर, वैजापूर, पैठण आणि गंगापूर हे चारही पाच तालुक्यांना सुद्धा याचा समावेश मागच्या इतका नव्हे पण तितका प्रमाणामध्ये काही गावांना होऊ शकतो. टक्केवारीनुसार घसरण आहे, टक्केवारीचा परिणाम कमी आहे, त्यामुळे कामामध्ये काहीही पेरणीच्या कामामध्ये खोळंबा होऊ देऊ नका. जे नियोजन आहे ते चालू राहू द्या.
हो सर.
अहिल्यानगर सेम टू सेम मागच्यासारखीच परिस्थिती आहे. बीड जिल्हा सेम टू सेम मागच्यापेक्षा थोडी बरी राहील. त्यानंतर धाराशिव, परभणी हा देखील भाग सेम टू सेम ह्या पद्धतीचाच मागच्या वेळेसारखा असेल. पुढे कदाचित माजलगाव पट्टे, सेलू पट्टे, चारठाणा, जिंतूर, खालचे जे काही भाग आहे गंगाखेड वगैरे पूर्णा ह्या भागामध्ये देखील समावेश आहे. लातूरचा पण ह्यावेळी थोडा जास्त प्रमाणामध्ये समावेश असेल, पण सर्वदूरची व्याप्ती महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांना मिळत नाहीये. हा मान्सून गेलेला आहे आणि मान्सून नंतर ज्या काही सिस्टम बनत असतात त्याचा हा पाऊस आहे.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना 20 ऑक्टोबरपर्यंत कामे करण्याची संधी आहे.
नक्कीच कामे करण्याची संधी आहे. संधी तर सगळ्यांना सर्व महिनाभरही मिळते, अजूनही पुढच्या पावसाळ्यापर्यंतही मिळते, असं काही नाही याच्यामध्ये संधी नाही म्हणून नाही. पण ज्या भागातल्या शेतकऱ्यांना ह्या पावसापासून थोडा बाधा होऊ शकतो अशा शेतकऱ्यांना थोडी गडबड केली तरी चालते. गडबडीचा अर्थ असा होत नाही की लगेच तुम्ही मजूर लावा, मजुराला बिलभाव कामं द्या, असं काहीही याच्यामधला हेतू नाही. त्या पद्धतीने तुमची कामं चालू द्या, कारण की सर्वदूरची व्याप्ती नाही आहे. आणि पाऊस मग येणार आहे असं का बोललं जाते? कारण की बोलण्याचा प्रकार असा आहे की वातावरण पूर्णपणे पावसाळ्यासारखं दिसणार आहे. पावसाळ्यापेक्षाही अधिक ढगांची गर्दी जून जुलैसारखी आपल्याला पाहायला मिळू शकते. गरमीची लेवल ह्या काळातही दिवसाची जास्त असेल आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये त्या 2 दिवसामध्ये हळूहळू थोडी वाढही होईल आणि परत 22-23ला वातावरण बिघडलं ती कमीही होईल. पण ह्यानंतर आपल्या ज्या काही महत्त्वाच्या कामं आहेत, जसं की कापूस वेचणी किंवा सोयाबीनचे जे काही कामं थोडेफार राहिले खरेदी करण्याचे, त्यांच्यासाठी ही संधी मिळू शकते आणि कामामध्ये दिरंगाई होऊ नये यासाठी सुद्धा आपण हा सल्ला महत्त्वाचा ठेवतोय.
हां सर, माझा एक प्रश्न आहे सर की जे वातावरण आहे 21-22 हे दोनच दिवस राहणार आहे का पुढे देखील राहू शकतं?
बघा, आता पाऊस पडलाय 15ला आणि काही ठिकाणी 16ला मोजक्या ठिकाणी, आणि त्याचं वातावरण अजूनही कार्यरत आहे, म्हणजे धुईचा प्रमाण आहे, कुठं ढगाळ प्रमाणात आहेच. तशा प्रकारे 21-22ला जरी पाऊस पडला तरी ते 25 पर्यंत खराब वातावरण राहणं, कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा पाऊस पडणं हे चालणार आहे. 21-22 पासून 21 पासून ते 22, 23, 24, 25 पर्यंत हे वातावरण खराब असू शकतं.
हो सर, बरोबर, नक्कीच सर. हां सर, आणि तुम्ही शेतकऱ्यांना गहू आणि हरभरा पेरणी संदर्भात देखील सांगितलं आहे, ज्वारी संदर्भात देखील सांगितलं आहे.
नक्कीच.
जर आपण आपला निर्णय घ्यावा, जर ओल उठत असेल तर पेरणी करून टाकली तरी काही अडचण नाही बा.
नक्कीच नक्कीच.
हां सर, म्हणजे हा शेतकऱ्यांचा निर्णय आणि शेतकरी खूप अनुभवी आहेत.
तेच ना, जाहिरात पाहून किंवा सल्ले बघून शेती करणं हे सोपं नसतं, कारण की पाऊस जो आहे तो ठराविकच ठिकाणी पडण्याचा प्रयत्न करतो आणि सगळेच असं की ठराविक ठिकाणं सुद्धा इथून पुढे फिक्सेबल नसतात. उदाहरणार्थ आपण एखाद्या गावाचं नाव घेतलं की ते पाऊस पडणार आहे, ते ठिकाण ते लोकेशन ते पावसाच्या रडारवरती फिक्स नसतं. मान्सूनच्या पावसामध्ये ते फिक्सेबल असतं आणि त्यावेळेस मान्सूनच्या वेळेस आपण जसे अंदाज दिले तेच अंदाज आताही आहेत.
तर
फक्त काय, पाऊस ठराविक नाही आहे, वळीवाचा पाऊस म्हणजे स्थानिक लेवलला हा पाऊस पडत असतो. सध्या प्रस्थापित असलेल्या बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ हे पूर्ण वेगाने कर्नाटक, तमिळनाडू, त्याचबरोबर जे काही छत्तीसगड ह्या भागांवरती प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे तेलंगणाचा आणि छत्तीसगडचा जो काही प्रभाव असेल तो महाराष्ट्रामध्ये साहजिकच पूर्वेकडनं पश्चिमेकडे डायव्हर्ट होणार आहे. पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यापेक्षाही याचा जो जोर असेल तो जालन्यापासून वरच्या भागांना म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक क्षेत्रामध्ये याचा प्रभाव अधिकरित्या राहू शकतो.
हो सर, नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांना आपल्याला हे सांगायचे आहे की तोडकर सरांचा लाईव्ह असतो फेसबुकवर आणि तिथे 1 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. तर नक्कीच आपण देखील फेसबुक वापरत असाल तर नक्कीच आज संध्याकाळी 7:30 वाजता लाईव्ह नक्की बघावा. आपल्या कमेंट तिथे घेतल्या जातील आणि डायरेक्ट तुम्हाला तिथल्या तिथे उत्तरं भेटून जातील.
चालेल, जय श्री.
हां सर, आणि अजून मला एक म्हणायचं आहे शेतकऱ्यांना की आपले जे तोडकर सरांचे जे व्हिडिओ आहे त्याला खूप पसंती मिळते, व्हिडिओला व्ह्यूज देखील चांगले येतात, 40-50 हजार डेली. तर नक्कीच शेतकऱ्यांना माझं एक प्रोत्साहन देण्यासाठी विनंती आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की शेतकरी सबस्क्राईब करत नाही सर. म्हणजे व्हिडिओ बघतायत, तुमच्या अंदाजाला म्हणजे प्रेम देत आहेत आणि विश्वास खूप ठेवतायत. तर नक्कीच सर शेतकऱ्यांना देखील सांगा ना की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की प्रोत्साहन भेटतं.
नक्कीच ताज्या अपडेट्स आणि सोशल मीडियावरती असणाऱ्या ताज्याच रेकॉर्डिंग तुम्ही तुमच्या चॅनलवरती ठेवतात, त्याबद्दल तुमचे आभार. आणि विशेषतः या चॅनलवरती सुद्धा अशा गोष्टी मिळत राहतील ही पण अपेक्षा आहे आणि सबस्क्राईब देखील शेतकरी तुम्हाला करतायत, अजूनही करतील, काही अडचण नाही. धन्यवाद.
हो सर, जय शिवराय, धन्यवाद.